गायत्री, खरं तर मी तुला तोंड पण दाखवणार नव्हतो माझं, पण काय करणार, तुला किती SMS केले, किती व्हॉट्सअपवर चॅट केलं, कॉल केले, तुझ्या आईच्या फोनवर फोन केला, कुठेच मला रिप्लाय नाही आला, कुठेच मला रिप्लाय नाही आला. एवढंच काय, काकाच्या फोनवर पण फोन केले, काकांनी पण माझे फोन नाही उचलले. काय करणार होतो साहेब, काहीतरी सांग. मी घरीच येणार होतो तुझ्या. मला माहिती आहे मी तुझ्या घरात आलेलो नाही आवडलं तुला, वाद झाले आपल्या. जरी मी तुझा नवरा असलो, तू माझी बायको असली, पण आपल्या नात्याला काहीच अर्थ राहिला नाही. आपण एकमेकांना कधी न सोडून राहणारे. आज 3 ते 4 महिने झाले ना मी तुझं तोंड पाहिलं ना तू माझं. मला माहिती आहे, सगळं बोलून झालं आपलं. कुठे तुझी चूक झाली, कुठे माझी चूक झाली, अर्थात माझी चूक झाली. मला माहिती आहे कॉलेजच्या काळापासून तू चूक तर तुझी कधी मान्य करतच नव्हतीस. ठीक आहे, मला त्यात वाद घालायचा नाही. तू वाईट कमी वाईट हा विषय आता राहिलाच नाही. खूप वेळ झालं बोलून, एवढंच सांगायला आलो. तुझे MPSCची तयारी केली होतीस, त्याचा रिझल्ट घरी आला होता आणि त्या रिझल्टमध्ये तू पास झालीस. अर्थात तू ते विसरून गेली होती. तू खूप एक्झाम दिल्या, तुला माहिती यश मिळत नाही. पण अर्थात एवढ्या सगळ्या आपल्या भांडणामध्ये यावेळेस तुला नक्की यश मिळालं. ते रिझल्टच मी घेऊन आलो होतो. तो रिझल्ट मी गाडीतच ठेवलाय, नाही आणला वर, कारण मला माहिती होतं घरात आल्यावर तुम्ही पण मला हाकललं असतं. जाऊ दे, तुला बोलावं वाटलं तर बोल. घरी यायचं असलं आज पण येऊ शकते. नवरा बायकोमध्ये वाद होतच असतात. मी माघार घेतोय ना. आज तुझी MPSC निवड झाली, तुला चांगला जॉब लागल. मी माझ्या परिस्थितीने जसं जमेल तसं काम करतोच आहे. आपण खरंच नव्याने सुरुवात करायची का? नव्याने संसार सुरू करायचा का? विचार कर नाही एकदा. ठीक आहे, बघ जास्त मी काही बोलणार नाही, बोलून खूप झाले. चल ते गाडीपर्यंत मी तुला रिझल्ट देऊन टाकतो. चल.